अहिल्यानगर भिंगार नागर देवळे गावात उद्योजक महेशभाऊ झोडगे मित्र परिवार व मळथडी मित्र मंडळ यांच्या पुढाकाराने तसेच सिद्धेश्वर व्यायामशाळा व दक्षिणमुखी हनुमान मंदिर मळथडी मित्र मंडळ यांच्या सहकार्याने सार्वजनिक गणेशोत्सवाची भव्य विसर्जन मिरवणूक, अघोरी नृत्य, ढोल ताशांचा गजर आणि लेझीम पथक ठरले आकर्षण. गुरुवार दिनांक 4 सप्टेंबर 2025 रोजी दिमाखात पार पडली. यावेळी उद्योजक महेशभाऊ झोडगे यांच्या हस्ते गणपती बाप्पाची आरती करण्यात आली. विसर्जन मिरवणुकीत ढोल ताशांच्या गजरात लेझीम पथक, पारंपरिक वेशभूषा, विविध सांस्कृतिक कार्यक्रम व धार्मिक घोषणांनी परिसर दुमदुमून गेला होता. अघोरी नृत्य हे या मिरवणुकीचे विशेष आकर्षण ठरले. गावातील नागरिक, महिला, लहान मुले व तरुणाई यांनी उत्स्फूर्त सहभाग घेत बाप्पाला निरोप दिला. धार्मिक व सांस्कृतिक एकात्मतेचे दर्शन या मिरवणुकीत घडले. भाविकांसाठी गावातील प्रमुख मंडळांच्या वतीने प्रसाद वितरणाची व्यवस्था करण्यात आली होती. संपूर्ण मिरवणुकीत शिस्तबद्ध वातावरण राखण्यात आले. गणेश भक्तांनी एकतेचा व भक्तीचा सुंदर संदेश देत बाप्पाला निरोप दिला. यावेळी उद्योजक महेशभाऊ झोडगे मित्रमंडळ, मळथडी मित्रमंडळ, सिद्धेश्वर व्यायामशाळा, दक्षिणमुखी हनुमान मंदिर मळथडी मित्रमंडळ तसेच भिंगार परिसरातील सामाजिक कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सिद्धेश्वर तरुण मंडळ, त्याचप्रमाणे मळथडी मित्रमंडळ, दक्षिणमुखी हनुमान मंदिर या परिसरामध्ये निश्चितच सालाबादप्रमाणे गणपती उत्सव हा मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो. याही वर्षी निश्चितच असा कार्यक्रम ना होतो ना भविष्यात कधी केलेला आहे, अशा पद्धतीने आजचा हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. ते महेश भाऊ मित्र मंडळाच्या वतीने निश्चितच प्रत्येकाला अगदी एक बक्षीस रूपी अशी प्रेरणादायी अशी ही वस्तू त्यांना भेट देण्यात आलेली आहे. अशा या कार्यक्रमाला निश्चितच मी माझ्या वतीने निश्चित अशा या कार्यक्रमाला प्राधान्य देऊन त्यांना पुढीलही वर्षी याच्यापेक्षा मोठा कार्यक्रम त्यांनी करावा. आणि हे करीत असताना ढोल ताशा पथक या दृष्टिकोनातून पारंपरिक शिडी बिडी वाजवण्यापेक्षा हे ढोल पथक आणि हे लावले तर अगदी निश्चितच मोठ्या प्रमाणात जुने लोक बी याच्यात सामील झाल्याशिवाय राहणार नाहीत.
रामकृष्ण हरी. आज या ठिकाणी सिद्धेश्वर व्यायामशाळा व मळथडी मित्र मंडळ नागरदेवळे तसेच दक्षिणमुखी हनुमान मंदिर यांच्या वतीने भव्य असा गणेश विसर्जन मिरवणुकीचा कार्यक्रम ठेवलेला आहे. या ठिकाणी मोठ्या संख्येने तरुण कार्यकर्ते, महिला, माता भगिनी गेल्या 8-9 दिवसापासून अत्यंत आनंदाने या ठिकाणी विविध कार्यक्रम झालेत आणि या कार्यक्रमामध्ये सगळ्यांनी सहभाग घेतला. या कार्यक्रमाच्या आयोजनाकरता महेशभाऊ झोडगे मित्र मंडळाने व तसेच परिसरातील सर्वच ज्येष्ठ नागरिकांनी व सगळ्यांनीच खूप खूप परिश्रम घेतले. अत्यंत आनंददायी वातावरण व या आमच्या मंडळाचा एक असा इथून मागचा इतिहास आहे की पारंपरिक पद्धतीने आम्ही आणि आधुनिक पद्धतीने दोन्ही पद्धतीने आम्ही या ठिकाणी मिरवणूक काढत असतो. आजही या ठिकाणी ढोल पथक आहे, त्यानंतर आगोरी मंडळ या ठिकाणी आलेलं आहे, ते अत्यंत प्रेक्षणीय बघण्यासारखा हा कार्यक्रम आहे. त्याच्यानंतर सर्वच तरुण मंडळी आणि सर्वच माता भगिनींचे या ठिकाणी मी खूप खूप आभार मानतो आणि सर्वांना या गणेश उत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा देतो आणि थांबतो. रामकृष्ण.